नमस्कार, मी रोहन, तुम्ही पाहतात आपलं मत न्यूज. दर्शकांनो, आज आपण आलो आहोत पंढरपूर उपनगरामधील इसबव या भागामध्ये. इसबव या भागामध्ये अनेक ठिकाणी अनेक समस्या आहेत, वेगवेगळ्या समस्या आहेत. तर जनतेच्या नक्की समस्या काय आहेत किंवा त्यांचा सध्या नगराध्यक्ष पदासाठी किंवा नगरसेवक पदासाठी कल कोणत्या बाजूने आहे हे आपण पाहणार आहोत. आज आपण उभे आहोत इसबव या परिसरातील विसावा मंदिर या भागामध्ये. सर, तर पाहूयात येथील जनता नेमकं काय म्हणते. सध्या आता पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, 2 डिसेंबरला मतदान आहे. तर काय वाटतंय, कोण होईल नगराध्यक्ष?
हे बघा, या इथं कसं आहे की परिचारक म्हणेल त्याशिवाय काय होत नाही. आणि परिचारकांचं जे व्यवस्थापन आहे, नियोजन आहे, पैसा आणण्याची पद्धत आहे. सध्या बघा 2009पासून परिचारक सत्तेत नाहीत, पण पंढरपूरचा विकास थांबला नाही. पंढरपूरला येणाऱ्या सगळीकडनं येणारे हायवे जोडलेले आहेत पंढरपूरला मालकाने. जी रोड आहे ते रोड केलेले आहेत, जवळपास मोठे 5-6 रोड डांबरीकरण झाले, काही सिमेंटीकरण झाले, काही गावातनं हे झाले. पाण्याच्या टाक्या 18 टाक्या पाण्याच्या बांधल्यात त्यांनी. 18 पाण्याच्या टाक्या थ्रू सगळ्या पंढरपूरला पाणी पुरवठा चालू आहे. आणि नगरपालिका चालती कशी कुणाला माहीत नाही. ह्यांना काय माहीत आहे नगरपालिका कशी चालते. आता फक्त कसं आहे, कुठं काही राहिलं नाही म्हणून इथं येऊन पुन्हा उभं राहायचं, सगळ्याला म्हणायचं आम्हाला हे मत द्या, आम्हाला संधी द्या, शक्य नसतं तसं हो.
बरं, म्हणजे तुम्ही एक नागरिक म्हणून जर विकास व्हायचा असेल तर नगराध्यक्ष हा
आम्ही एकच म्हणतोय बघा, राजकारण बिजकारण आम्हाला काय कळत नाही. नागरिकाला एकच काय पाहिजे असतं, विकास. ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, इथं राजकारणाला काही संबंधच येत नाही. इथं संबंध येतो फक्त वार्डाचा विकास. आणि वार्डाचा विकास आम्हाला दिसतोय डोळ्याने, चांगला चालू आहे ना, आम्ही का खोटं म्हणायचं? आम्ही कशामुळे खोटं म्हणायचं त्यांना?
आपला वार्ड क्रमांक कोणता आहे आता?
माझा वार्ड क्रमांक 13.
बरं, तुमच्या भागामध्ये नगरसेवक म्हणून कोण निवडून येतील काय?
नगरसेवक म्हणून अभ्यंकर आणि रानगट.
रानगट.
हे म्हणजे कसं आहे ते त्यांचं तर असं आहे, म्हणजे आम्हाला तुम्हाला आता विशेष वाटेल, फोन केला की 1000 15 मिनिटात असले नगरसेवक आहेत आमची. ती दोघंही गाडीवर असते, चालू रुटीनमध्ये दिवसभर कामं चालू असतात. फोन केला की नगरसेवक 15-20 मिनिटाला हजर असतो. का नाही त्यांना नाही मग निवडून द्यायचं?
रस्त्याची कामं वगैरे आपल्या भागामध्ये रस्त्याची कामं वगैरे कशी आहेत?
मग रस्त्याची कामं सगळीकडे चांगली झालेली आहेत. मग तुम्हाला एक माहिती करता सांगतो, मी नागालँड चौकामध्ये राहत होतो. मी ज्या वेळेला नवीन आलो होतो, तरुण होतो, त्यावेळेला नागालँडच्या हॉटेलपाशी गाडी लावायचो चिखलातनं भरलेली, आणि चालत जायचो आमच्या घराकडे. जवळजवळ अर्धा किलोमीटर 1 किलोमीटर चिखलात चालत जावं लागायचं. सायकल जर असेल तर सायकलच्या चाकामध्ये चिखल अडकलेला सायकल उचलून तर न्यायची, नाहीतर कुठं तर टाकून तर द्यायची आणि सकाळी येऊन घेऊन जायची, अशी परिस्थिती होती. आज तुम्ही या, पोटातलं पाणी हालत नाही तुमच्या, असे रस्ते झालेत. काय नाही म्हणायचं नाही हो, जे आहे ते आहे. तुम्ही काय केलं ते सांगा लोकाला. म्हणजे तुम्हाला संधी द्या, बरं मान्य आहे, संधी द्या, तुम्ही केलं काय?
माझं तर मी आता जुना मतदार आहे. भालकेची सुद्धा सत्ता बघितली, भालके आमदार होते, 1-2 टर्म त्यांनी आमदारकी केलेली आहे. ही विकास आता तुम्ही विचारताय त्यांना, परिचारकांना, तुम्ही काय केलं म्हणून. ॲक्च्युअली त्यांनी करायला पाहिजे होतं. भालकेंनी पंढरपूरकडे काय लक्ष दिलं, त्यांनी कोणती योजना आणली, पंढरपुरात प्रॉपर काय केलं, पुराच्या वेळेला ही लोकं कुठं होती, आमची पूरग्रस्त लोकं नावेतनं काढायला कोण होतं? अहो ही लक्ष्मण तात्या शिरसट वगैरे ही टीम होती. पुरात काय, कशात काय, मैतीला काय आणि कशाला काय, सगळ्याला मदत करणारे तात्या आहेत. निवडून येणार साहजिक आहे हो. कसं आहे, पब्लिकमध्ये जे माणूस काम करणार आहे, 24 तास बसणार आहे, उठणार आहे ना, आमचं स्थानिक आहे, तोच येणार, एवढं निश्चित आहे.
भालके तर म्हणतात की पंढरपूरचा विकास झालेला नाही, धूळ आहे, रस्ते व्यवस्थित नाहीत.
हां, आता धूळ आहे तर सगळ्याला कळतंय हे. माझं अजून एक मतदाराला मला एक विनंती काय आहे माहिती आहे का, ही धूळ प्रगतीची आहे. रस्त्याची कामं चालू आहेत म्हणून धूळ आहे, रस्ते नाही झाले म्हणून धूळ नाही आहे, पहिली गोष्ट. आणि खड्डे जे पडलेले आहेत तिथं रस्ते मंजूर झालेले आहेत, डबल डबल रस्ते करायला शासनाला परवडत नाही, नाही नगरपालिकेला सुद्धा तेवढे पैसा येत नाही गव्हर्नमेंटकडनं. त्यामुळं आता जे रस्ते मंजूर झालेले आहेत त्या ठिकाणी रस्ते व्हायचे, तिथं थोडाफार एखाद दुसरा खड्डा दिसला तर. आणि धूळ जी आहे ती सरळ सरळ दिसती, कामाची धूळ आहे ही, कामाचा धुळा आहे, कामाचा धुळा, ती तुमच्या नाकात त्रास व्हायला लागला त्याचा.
ठीक आहे, एकूणच तुम्हाला वाटतं की नगराध्यक्ष कोण व्हावा?
काय बघा इथं कुठलेही कुणी किती मागच्या वेळेला 9-9 जण एकत्र येऊन लढलेत मालकाच्या विरोधात, कोणी येऊ शकत नाही इथं फिक्स. का तर त्यांच्या फक्त कामावर, आणि त्यांनी कधी जातीपातीचा द्वेष केला नाही म्हणून ही निवडून येणार आहेत, बाकी काय नाही.
भालके म्हणतात की आम्ही विकास करू किंवा आमच्याकडे विठ्ठल कारखाना होता, आम्ही तर विकास केलेलाच आहे.
मला एक सांगा, एक संस्था तुमच्याकडे दिली ती विठ्ठल कारखाना, त्याचं काय केलं तुम्ही? मग आता ही स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही ती उदाहरण बघून ही काय द्यायची कारण आहे? बरं, एकदा दिली होती, एकदा दिली होती, भालेराव नगराध्यक्ष होते बघा त्यावेळेला, त्यावेळेला काय हालत होती?
का विठ्ठल कारखान्यावर काय केलं, काय केले त्याने विठ्ठल?
अहो दिलेल्या आहेत संस्था, तुमच्याकडे दिल्या नाहीत अशातलाही भाग नाही, जनता सगळ्याला देऊन बघितलेलं आहे जनतेने. मला एक सांगा की कारखान्याचं तुम्ही समोर बघता, औदुंबर अण्णांनी उभा केलेला कारखाना, पुढं कारखान्याचं काय झालं? एक संस्था आहे ती साखर कारखाना, त्या एका संस्थेसाठी काय परिस्थिती झाली? तर इथं नगरपालिका आम्ही कसं आम्हाला वाटेल की बाबा तीच परिस्थिती इथं झाली तर कोणाला विकणार आहे आम्ही नगरपालिका? आणि कोण विकत घेणार नगरपालिका आमची? जनतेच्या अवघड होईल हो.
मग कोणाची सत्ता येणे गरजेचं आहे पंढरपूर?
हो का, परिचारक गटाची सत्ता येणं गरजेचं आहे. मग ती भाजप असू नाही तर कुठला असू, आम्ही म्हणतो परिचारक लोक काम करतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, वाढपी आपला पाहिजे. काय होतंय माहिती आहे का, आता ही नगरपालिका आपण परिचारकच्या गटाची निवडून जर दिली तर वरनं येणारा निधी वाढपी कोण आहे? भाजप आहे. भाजपचा निधी ही जनतेच्या ताटात आपोआप पडतोय मोठा.
जनतेनं ही लक्षात घेतलं पाहिजे. वरनं केंद्राचा निधी येणार आहे, बा ह्याचा निधी येणार आहे, जी काय निधी येणार आहे ती शेवट परिचारक असल्यामुळे, वाढपी आपलं असल्यामुळे जास्तच आहे, आपल्या ताटात थोडंसं जादा माप पडणार आहे, त्यामुळे आपण बोलतोय, नाहीतर कशाला बोलतोय.
बरेचसे लोक म्हणतात की जो परिचारक गटाचा उमेदवार आहे तो चुकला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
काही चुकला नाही, काय नाही, काय नाही. ज्यांना गाव पातळीवरचं राजकारण माहीत नाही, ज्यांना नगरपालिका किंवा शहर पंढरपूर शहरचं राजकारण माहीत नाही, ती लोकं म्हणतात. आणि ही लोकं इथली नाहीतच तर ती सांगून त्यांनी काय करायचं? कोण एक जण सरकोलीचा, एक जण इकडचा, एक जण कोरोलीचा, एक जण तिकडचा, गावातले आहेत का तुम्ही? आमच्या गावातलं आम्हाला माहिती आहे रोजचं रडं काय म्हणत. आम्हाला कोण मदतीला येतो? रात्री अपरात्री तुम्ही फोन करा तात्याला, ओळखीचा नसो पळखीचा नसू देत, तात्या येणार. अडचणी बऱ्याच लोकांच्या अडचणी म्हणजे वयस्कर लोक आहेत, मयत झाली आहेत, कुणाचं काय झालंय, कुणाला दवाखान्यात न्यायचं आहे, ती माणूस बिचारा येतो. की कोण तुम्ही येणार आहे का आता? इथं म्हणताल आज रोज इथं राहतो आम्ही, ही करतो आम्ही, ती करतो, पुढं कुठं कुठं हुडकायचं तुम्हाला? तुमचे फोन नंबर स्विच ऑफ होत आहेत, पुढं कोण कुठं जायचं आम्ही? तात्या महत्वाचा आहे हो आम्हाला, बाकी काय नाही. आणि श्यामल काकू सुद्धा अनुभव आहे, नगरसेवक होत्या, त्यांना सुद्धा अनुभव आहे. तुम्ही म्हणताय का नाही, बोलणारा वेगळा आणि काम करणारा वेगळा. जी बोलतोय ती करल गॅरंटी नाही, पण जी शांत बसतो ती अंदाजे शक्यतो समोरची परिस्थिती बघून करतो.
शिरसट मॅडम नगराध्यक्ष होतील.
शिरसट मॅडम.
आम्हाला पंढरपूरला बाहेरगावचा नगराध्यक्ष चालणार नाही. आमच्यात प्रशांत मालक, उमेश मालक, रोहन मालक यांचे नगरपालिकेला मोठं योगदान आहे. प्रभाग वाढले असल्यामुळं प्रभागात कामं बरीचशीच आहेत, पेंडिंग पडलेत मान्य आहेत, पण थोडा वेळ लागत होतो कुठल्याही कामाला, तर ही कामं 100% होणारच आहेत. आणि विकास हा प्रशांत मालकच करू शकतात, बाकीच कोण करू शकत नाही.
भालके तर म्हणतात की यांच्या काळामध्ये कोणताही विकास झालेला नाही, आम्हाला निवडून द्या.
झालेलं नाही कसा झाला, भरपूर झालेला आहे, झालं कसं नाही. रस्ते चालू आहे, ड्रेनेज चालू आहे, पाईपलाईन चालू आहे, पाणी प्रत्येकाला आहे,
इसबाईमध्ये कोणकोणती कामं झालेली आहेत तिथं?
भरपूर झाले, ड्रेनेज लाईन झालेले आहे. संतोष भाऊ नेत्रा नगरसेवक असताना त्यांनी सगळे कामं पूर्ण केलेले आहेत. तिथले कॉन्क्रीट रस्ते झालेले आहेत, पाणी पाईपलाईन झालेलं आहे. जे गाव आमचं विकसित नव्हते गाव आता पंढरपूर तालुक्यात नगरपालिका गेल्यापासून खूप सोयी सुंदर सुविधा आमच्यात झालेल्या आहे. आता
ठीक आहे, पण त्या भालकेबद्दल काय सांगाल? ते म्हणतात की आम्हाला संधी द्या, आम्ही जास्त विकास करू.
आम्ही होतो भालके परतीत, नानांना आम्ही आमदार केलेला आहे. आमदार केलं तुम्ही काय करणार? तुम्ही दोन निवडणुका पडला, कारखान्यावर पडला, आता नगरपालिकेत काही यायचं कारण नव्हतं तुमचं, इथं काय यायची गरज नाही त्यांनी. इथं
ते म्हणतात की आम्ही अतिशय चांगला विकास करू, तर याबद्दल काय तुमचं मत?
विकास होतच नसतो. त्यांनी काय लगेच एका दिवसात विकास करणार आहेत का? ते बी थोडं लुटणार खाणार आणि मग विकास करणार. विकास असा होत नसतो, त्याला लय घासावं लागतं. ते प्रशांत मालकापाशी सगळं आहे, ते त्यांच्यापाशी संयम नाही, काय नाही.
नमस्कार. सध्या पंढरपूरमध्ये नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे, तर तुम्हाला काय वाटतंय, नगराध्यक्ष कोण होईल? आणि दुसरं म्हणजे पंढरपूरमध्ये कोणकोणत्या ठिकाणी विकास झाला पाहिजे किंवा कोणकोणती कामे झाली पाहिजेत हे वाटतंय?
पंढरपूर शहराचा विकास म्हटलं तर कमीत कमी पंढरपूर शहरापासून 30 किलोमीटर अंतरापर्यंत विकास व्हायलाच पाहिजे. सध्याची परिस्थिती पाहता राजकीय विषयावर बोलण्यापेक्षा मला असं वाटतं की कुठलंही जरी सरकार आलं किंवा कुठलं जरी सत्ता, कोणाची जरी सत्ता आली तरी विकास होणं हे गरजेचं आहे.
बरं, नगराध्यक्ष तुम्हाला कोण व्हावं असं वाटतं?
भले हां, नगराध्यक्ष आता त्याचा आपण निकालानंतर ते लक्षात येईल, कारण एवढा मी काही अभ्यासक नाही आहे की बाबा ह्याचीच सत्ता येऊ शकते हे असं मी सांगू शकत नाही. हे जनतेच्या मनात जे काही असतील मतदार, त्यांच्या मनात जे असेल तो नगराध्यक्ष नक्कीच होणार आहे, त्याबद्दल दुमत नाही. फक्त जनतेचं मत काय आहे की विकास होणं फार गरजेचं आहे.
तर
आणि हा फक्त पंढरपूर शहरापुरता मर्यादित विषय नसून हा पूर्ण तालुक्याचा विषय आहे तसं पाहिलं तर. पण हे निवडणूक आहे ही फक्त नगराध्यक्षपदाची आणि नगरसेवकांची.
सध्या शहरामध्ये कोणकोणत्या अडचणी आहेत किंवा कोणकोणते विकास व्हायला पाहिजेत, काय मत आहे तुमचं?
सध्या पंढरपुरात रस्त्याचा विषय हा फार महत्त्वाचा आहे. पाणी पुरवठ्याचा काही संपत आलेला आहे, तरी पण तो पूर्णपणे अजून झालेला नाही, तो होणं गरजेचं आहे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रस्त्याचा आहे. परत गावातलं जे काही अतिक्रमण आहे आणि महत्त्वाचा मुद्दा, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शहरातली जी गुंडगिरी आहे ही संपवणं फार गरजेचं आहे. आणि ही गुंडगिरी संपवण्यासाठी राजकीय पाठबळ जे आहे हे राजकीय पाठबळ अजिबात मिळालं नाही पाहिजे, हे अगोदर थांबलं पाहिजे. आणि ह्याच्यासाठी अगोदर शहरातल्या राजकीय नेत्यांनी ह्याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे असं मला वाटतं.
मंदिरच्या परिसरामध्ये संपूर्ण त्या घाण घाण झालेलं आहे. माणसाला बसायला येत नाही, उठायला येत नाही, काही नाही. सगळे बाकडे बघा, बाकड्याच्या ठिकाणी सगळेच जनावर हागलेले जनावर आहे ते. कारण का जनावरावर आळा कोणीच घालत नाही आहे. म्हणून करता त्या ठिकाणी म्हणतो नगरपालिकेने थोडंसं लक्ष द्यावं आणि त्या ठिकाणी ही संपूर्ण घाण त्या ठिकाणी काढून टाकावी. ही तुम्हाला हात जोडून विनंती आहे सगळ्या नगरपालिकेला.
बरं, नगराध्यक्ष कोण होईल वाटतंय तुम्हाला?
भयंकर बसायलाच माणसाला येत नाही. आता इथं ज्येष्ठ नागरिक बसले असते ती 70-75 वर्षाची, 65 वर्षाच्या पुढची सगळी ज्येष्ठ नागरिक असतात, त्यांना बसण्याकरता जागाच नाही. 2-3 बाकड्यात, बाकड्याच्या खाली सुद्धा जनावरं हागलेली, तिथं कट्टा आहे, कट्ट्याच्या ठिकाणी बी जनावरं हागलेत. तरी तुम्ही सगळ्यांनी तुम्ही नगरपालिकेने लक्ष द्यावं ही तुम्हाला विनंती आहे.
बरं, नगराध्यक्ष कोण होईल वाटतंय आपल्याला?
आता नगराध्यक्ष का ती पुढं बोलू शकत नाही, बोलू शकत नाही, आपली आपली नाही.
म्हणजे राजकीय तुम्हाला बोलायचं नाही. ठीक आहे, फक्त आपलं जे काय विसावा मंदिर आहे त्या आजूबाजू स्वच्छता झाली पाहिजे आणि बसण्यासाठी सिनियर सिटीजनसाठी व्यवस्था केली पाहिजे.
हा स्वच्छता करावी एवढंच आम्हाला म्हणायचं आहे. हा, एका दुसरं अजून एका दुसरं बाकडं टाकावं, हे आमचं ज्येष्ठ नागरिकची मागणी आहे.
ओके ओके, ठीक आहे, ठीक
म्हणून दुसरं काय, ही एक इसाव मंदिराचा विकास व्हावा. आणि पंढरपुरात बरीच घाण आहे, म्हणजे
दोन्ही साम्राज्य आहे,
गली बोळातनं. मूळ काय आहे आमचं, म्हणजे आता उघड बोला काय भाजपचं आमचं काय जमत नाही पहिल्यापासून.
तो सत्ता कुणाची यावी वाटते पंढरपूरमध्ये?
भाजप सोडून कुणाच्या येईना, भाजप नको आहे.
बर,
ह्या देशाची मग ही घोळ झाला का नाही, मतपेटी म्हणा, ही घोट चोरी, VM चोरी चुकीच आहे. ही लोकशाहीला ही मारक आहे थोडक्यात. त्यामुळं भाजपविषयी लोकांचं मत बरंच बाद झालं आहे. पण त्या नाईलाज आहे बोंबाला, काय तर घोळ करून येते ती निवडून. परंतु आमचं वैयक्तिक मत आहे भाजपविषयी मत चांगलं नाही बऱ्याच लोकांचं.
नाही पण तुमचं मत वगैरे विकासाच्या मुद्द्यावर राहणार की फक्त भाजप म्हणून?
विकास ना, विकास तर कुठं काय झालेला आहे, विकास सुद्धा म्हणावा असा नाही झालेला.
परिचारक तर म्हणतात की आम्ही रस्त्यांची कामं केलेली आहेत, सगळी कामं केलेली आहेत,
ते आता काय त्याचं पण आम्हाला
पंढरपूरमध्ये उड्डाण पूल आणले आहेत 2-3 ठिकाणी.
ते आता ह्या रोड होणारच घेऊ, नॅशनल हायवे म्हणल्यावरती घेऊन उड्डाण फुल होणारच की, आपोआपच होणारच. पण म्हणावा असा विकास नाही
मग आता काय वाटत, मग भालके विकास करतील असं वाटतंय का प्रणित?
काय कुठल्याच पक्षाचं. फक्त आम्हाला मगाच म्हणलं का नाही त्या म्हणजे ह्या तुमचं VM चोरीमुळं देशाचं वाटोळं होतं एवढंच आम्हाला म्हणा, दुसरं काय दिक्कत आहे.
लोकशाहीचं घातक आहे, लोकशाहीला
लोकशाहीला घातक आहे ती.
काय मार
लोकशाहीलाच ही घातक आहे ना सगळं. म्हणजे
भारतीय जनता पार्टी.
हां, कसं आहे, जर जर प्रत्येक उमेदवार जर ठरवूनच करत असेल ही तर लोकशाहीला घातक नाही तर काय? गरिबाचं तर नाहीच नाही, पण लोकशाहीला सुद्धा घातक आहे.
आता बिहारमध्ये काय झालं,
मग तसेच प्रकार झाला आहे.
नाही नाही लोक
कसली आचारसंहिता, कसलं काय ह्यांचं, कुठं तिकीट वाटप आहे?
नाही, पण लोक निवडून देतात ना त्यांना.
अहो निवडून द्यायला काय लोक पैसे दिल्यावर कुणी बी काय करतंय, नाहीतर काय आता बिनविरोध बी आलीच की 100 त्यांची.
बरं, पंढरपूरमध्ये कोणकोणती विकास कामं झाली पाहिजेत किंवा सध्या काय अडचणी आहेत?
टीव्हीला रोज ऐकतोय आपण. पंढरपूरला मला एवढंच आता ही एवढी हे तर करा, दुरुस्ती करा, स्वच्छता तर ठेवा म्हणा एवढ्या मंदिराच्या कडेने.
MIDC वगैरे असलं व्हायला
बर,
मंदिराच्या कडे किंवा MIDC पाहिजे.
मंदिराच्या कडेने तर व्यवसाय MIDC पाहिजे. रोजगाराला लोकांनी कामं नाही ती, पोराशनी कामं नाही दिली. किती तर सुशिक्षित बेकार आहे ती. एवढा मोठं गाव तालुका, हा रोजगार निर्मिती होणं गरजेचं आहे त्याच्यात.
रोजगार निर्मिती झाली पाहिजे.
ठीक.
आणि इतके दिवस असून बी काय फायदा झाला नाही त्या आमदारचा.
पण तुम्हाला नगराध्यक्ष कोण होणे झालेले आवडेल, प्रणितीताई भालके की शिरसट?
शिरसट
नगराध्यक्ष आहे कोणी गाव होईना तसं म्हणायचं नाही बरं का, परंतु फक्त कसं आहे की आम्हाला काम करणारा नगराध्यक्ष हवा.
विकास करणारा पंढरपूरचा.
कोण करील दोन्हीपैकी तुम्ही सांगू शकत नाही का?
आता नाही ती सांगू शकत.
ठीक आहे, ठीक आहे.
परिचारक हे असं वाटतंय मला 100% येणे गरजेचं आहे, कारण आजपर्यंत त्यांनी विकास केलेला आहे.
परिचारक कसे आहेत? बर
ही अजून नवीन आहे, त्यांना काय अनुभव नाही.
बर बर बर.
लक्षात आला तुमच्या मी काय म्हणतो ते? ही नवीन आहे ती, ही अगोदर खाण्याशिवाय काय करणार नाही ती.
कसं कशावरून म्हणतात ते खातील?
कारण नवीन असतो ते खाण्याशिवाय काय करतो? जुन्या ते पहिले खाल्लेलं असते ते, त्यांचं आता पोट भरलेलं असतंय. आहे का नाही? मी बोलतो ते बरोबर आहे का नाही? ही नवीन आहे ती फक्त खाण्याशिवाय काय करणार नाही. अगोदर 5 वर्ष खाणार, पुढच्या वेळी विकास करणार.
म्हणजे मागचे दिवस परत पुढे तेच दिवस आणणार अजून.
हो,
अजून काय काय समस्या, एक नागरिक म्हणून तुमच्या अजून काय समस्या आहेत का?
रस्ते पाहिजे गावात पंढरपूरमध्ये, रस्ते जरा अरुंद आहे, ते जरा घाण आहे रस्त्याने. परत तुमच्या चंद्रभागेचं ते तुमचं हा वाळवण पाहिजे, तिथं घाण आहे, तिथं संडासला बसते, तिथंच आंघोळ करते ती. माणसाने दर्शन घ्यावं, पंढरपूरला यावं का नको? हा, सगळी घाण आहे, अजून प्लास्टिकचं अजून आहे, प्रदूषण होतं ते प्लास्टिकचं, कचरा भरपूर आहे ते.
कचरा भरपूर असतो.
हे सर्व कामं करायचे नगरपालिका प्रशासकीय यंत्रणेने करणे गरजेचं आहे, म्हणजे ज्यामध्ये शिव असतील, कामगार असतील, ह्यांचं हे कर्तव्य आहे, परंतु ते दुर्लक्ष करत आहे.
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हां, ह्यांना फक्त खाण्याशिवाय काय उद्योग नाही.
ठीक.
लक्षात आलं का मी काय म्हणतो?
मग आता जे नगराध्यक्ष पदाचे दोन उमेदवार आहेत, भालके आणि दुसरे म्हणाल तर शिरसट, यामधील कोण निवडून आलं पाहिजे?
शिरसट येणं गरजेचं आहे, भाजपचा माणूस.
शिरसट. ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार, काय नाव आपलं, कुठे राहता आपण?
नमस्कार. देवकर. आपण इथं येजवामध्ये राहतो.
बरं, कोणता प्रभाग क्रमांक किती आपला आहे?
हां, शिक्षक सोसायटी.
शिक्षक सोसायटीमध्ये आहात.
हां.
ठीक आहे. सध्या आपल्या तुम्हाला काय अडचणी आहेत का आणि सध्या नगराध्यक्ष कोण होईल वाटतंय?
अहो का, माझं एक म्हणणं आहे की आम्ही इथं रोज भजनाला येतो आणि इथं या मंदिराच्या परिसरामध्ये सारी घाण असते आणि त्याला एक कंपाऊंड बांधून द्यायची आमची इच्छा आहे. नगरसेवक कुठलाही आला तर त्यांनी एवढं काम करावं, ही एवढीच इच्छा आहे.
तुम्ही आतापर्यंत प्रशासकीय यंत्रणेशी संपर्क साधला नाही का? नगरपालिकेशी संपर्क साधला नाही का?
बरेच वेळा केला आहे, पण काय तो येत नाही, असं होतं आहे
मनावर घेणार
ठीक आहे, ते झालं पाहिजे.
ते. हां,
बरं, नगराध्यक्ष कोण होईल वाटतंय?
नगराध्यक्ष काय, हा बघा, आता ज्याचा जो कल जादा होईल तोच होणार आहे ना, असं आहे.
तुम्हाला कोण व्हायला आवडेल?
आमचं आता आमचं भाजप आहे पहिल्यापासून.
बर, भाजप यावं असं वाटतं.
हां हां हां, पहिल्यापासून आम्ही भाजपमध्येच.
येणं गरजेचं आहे.
ठीक आहे, ओके.
हां.
सध्या आपण उभे आहोत इसबावी भागामधील वैभव ऑल मिलपासून आत जाणारा जो डांबरी नवीन रस्ता चालला आहे, हा एकूण 60 फुटी रोड आहे. तर सध्या इथल्या लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी कांतीलाल सुपेकर आणि आता सध्या इलेक्शनचं वारं जोरात वाहत आहे.
नमस्कार.
परंतु आता जे उमेदवार किंवा जे नगराध्यक्ष आहेत त्यांनी जो कोणी येईल त्यांनी डांबरीकरण, रस्त्याचे जी धूळ वगैरे जी झाली, सगळीकडं खड्डे पडलेत, तर त्याच्याकडं गांभीर्यानं लक्ष देऊन ते खड्डेमुक्त पंढरपूर करावे असे आमच्या इथले स्थानिक लोकांची प्रतिक्रिया आहे.
बर, आता तुमचं जे ऑइल मिल आहे त्याच्या समोरचा रोड तर अगदी खूप छान झालेला आहे, याबद्दल काय सांगा?
आणि हो, चांगला मस्त झाला, बेस्ट झाला आहे, पण एकदम मस्त काम केलं आहे आणि त्या टेंडर पण त्यांनी एकदम भारीपैकी केलेलं आहे. रोड चकाचक झाले सगळे, त्यामुळे ह्या रोडचं काय नाही, पण जी मुख्य रोड आहेत ते रोड धूळमुक्त व्हावे, खड्डेमुक्त व्हावे अशी आमची इच्छा आहे.
बरं, सध्या लोक बरेचसे म्हणतात पंढरपूरमध्ये धूळ आहे, धूळ आहे, परंतु जर आपण पाहिलं तर ते धुळीचं कारण असंही होऊ शकतं की सध्या जे काय रस्त्याची कामं चालू आहेत त्या कामामुळे सुद्धा धूळ होत आहे.
हा होते बराबर, पण काम ही 2 वर्षापासून चाललं आहे.
बर,
वाखरीपासून आमच्या मिलपर्यंत यायला 2 वर्ष लागले.
लवकरात लवकर होणं गरजेचं.
हा लवकरात लवकर रस्ते होणे म्हणजे आमचं, आणि येता जाता आम्हाला एवढा त्रास होतो ट्रॅफिकचा की भीती वाटते, खड्डे कुठे काय कुठे, आणि वर्षभर तिथं अपघात होत्यात, तर त्यातनं लोकांचा बचाव व्हावा अशी आमची इच्छा आहे.
बर, ठीक आहे. कोण होईल वाटते नगराध्यक्ष?
आता काय दोघांचं पारडं सारखं आहे, तसं मी काय सांगू शकत नाही. दोघंही मात्र बरे चांगले आहेत आणि व्यवस्थित आहेत, काम चांगले करणार आहेत. तसं आता काय प्रतिक्रिया सांगता येत नाही, आता जवळ आल्यानंतर समजायला आपल्याला आता वारं कसं आहे, काय परिस्थिती बघून.
ठीक आहे, ठीक आहे, Okay okay. काय सांगाल, सध्या पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे, कोण निवडून येईल वाटतंय?
पंढरपूर नगरपालिकेचं काम तसं चांगलं आहे. रस्त्याची कामं व्यवस्थित झालेली आहेत, काही कार्यरत आहेत, आणखी करण्याची आवश्यकता आहे. अंतर्गत रस्ते होणं गरजेचं आहे. अंतर्गत रस्त्याची कामं किरकोळच आहेत, पण त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे, ते जाणीवपूर्वक करणं गरजेचं आहे.
बरं, सध्या जो काय तुमचं या ठिकाणच्या भागामध्ये पाहिलं तर रस्त्याची कामं झालेली दिसत आहेत, याबद्दल काय सांगाल?
रस्त्याची कामं योग्य प्रमाणात झालेली आहेत, गटार व्यवस्था झालेली आहे. काही गटार व्यवस्थेचे झाकणं जे आहे ते वेळेत लावणं गरजेचं आहे, त्यामुळं धोका निर्माण होणार आहे, लहान मुलं खेळतात वगैरे, त्यापासून संरक्षण होणं गरजेचं आहे.
ठीक आहे, कुणाची सत्ता येईल वाटतंय तरी?
सत्तेचं थोडंसं जरा सांगता येत नाही. गेल्या वेळेला पागे परिचारक गटाचा 10-11 वर्ष त्यांनी काम केलेलं आहे, काम त्यांचं चांगलं आहे, पण यापुढे उमेदवार कोणत्या पद्धतीचा आहे, त्याचं कार्य कसं आहे, हे सामाजिक त्यांचा हेतू कसा आहे हे पाहून मग लोक मतदान करतील. येणारी निवडणूक ही चांगलीच असेल, योग्य असेल, योग्य उमेदवार निवडून दिला जाईल समाजातून.
काय नाव?
नमस्ते, सचिन शिवाजी शिंदे.
काय सांगाल, सध्या पंढरपूरमध्ये निवडणूक सुरू आहे, कोण होईल नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष होतील की पापरकर.
पापरकर. पर कसे आहेत कामं सध्या?
कामं चांगले आहे सगळे.
तुम्ही कोणत्या एरियामधून? इसबावी एरियामधून आहात.
इसबाव एरियातून.
पर इसबावी एरियामध्ये रस्त्याची कामं वगैरे कशी आहेत?
झाले, चांगले झाले ते.
तर विरोधक म्हणजे भालके पार्टीचे असे म्हणतात की तीर्थ विकास आघाडीचे की कामं झाली नाहीत, काय मत आहे याबद्दल?
थोडे अर्धे वाट राहिलेले आहेत तेच की कामं.
ठीक आहे, ठीक आहे. सध्या तुम्ही समोरचा रस्ता वगैरे पाहताय, झाला का व्यवस्थित?
झाला, व्यवस्थित झालाय.
अंतर्गत रस्ते
अपुरता आहेत रस्ते, अपूर्ण आहेत रस्ते.
पण ते कामं चालू आहेत.
चालू आहेत.
ठीक आहे.